उन्हाळ्याच्या तोंडावर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पुणे जिल्हा परिषदेचे नूतन अध्यक्ष यांच्यासमोर उभा ठाकलाय. जागतिक जलदिनाच्या मुहूर्तावर पुणे जिल्हा टँकर मुक्त करणार असल्याचा संकल्प जिल्हा परिषदेचे नूतन अध्यक्ष विश्वासराव देवकाते यांनी व्यक्त केलाय.
पुणे जिल्हा टँकरमुक्त करण्याचं मोठं आव्हान आहे आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री गिरीश बापट यांना साकडं घालणार आहे. नागरिकांच्या पाण्याच्या प्रश्नात कोणीही राजकारण आणणार नाही अशी आशा आहे. माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी करणार, असं पुणे जिल्हा परिषदेचे नूतन अध्यक्ष विश्वास देवकाते यांनी व्यक्त केलंय.
माझ्यापुढं सर्वात जास्त उन्हाळा तीवची उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे, दुष्काळाची छाया आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न माझ्यापुढं पिण्याच्या पाण्याचा आहे आणि तो मी सोडवण्यासाठी माझा जिल्हा टँकरमुक्त करण्यासाठी अत्यंत मनापासून प्रयत्न करणार आहे. सर्व जणांची, अधिकाऱ्यांची पहिल्यांदा बैठक घेणार आहे. अधिकाऱ्यांकडून जिल्ह्यातील प्रत्येक गावांचा, तालुक्याचा अहवाल प्राप्त करणार आहे. त्याच्यासाठी तातडीची बैठक बोलवून त्याच्याबरोबर चर्चा करून त्या पद्धतीने <clears throat> किती निधी लागेल, काय लागेल, त्या पद्धतीने मी तो प्रयत्न करणार आहे.
तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, अजित पवार, सुप्रियाताई सुळे यांच्याही मदतीनं पुणे जिल्ह्याला निधीची कमतरता पडू देणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
जे गिरीश बापटांची, माझे जे पालकमंत्री आहेत पुणे जिल्ह्याचे माननीय गिरीश बापट यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. माझ्या नेत्यांचे आदरणीय दादांचा आणि साहेबांचाही शब्द, पवार साहेबांचा शब्द, कुठल्याही राजकारण पिण्याच्या पाण्यात राजकारण आणणार नाहीत. त्यांच्या सरकार मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्याकडून मी तो निधी मिळवण्यासाठी जर माझे प्रयत्न तर राहणार आहे, मी त्यांना विनंती करणार आहे, परंतु जर मला जर वाटलं की आपण थोडं कमी पडतोय तर आदरणीय दादांना, साहेबांना सांगून त्यांना कन्व्हिन्स करणार आणि तो मी मिळवणारच आणि मी जिल्हा टँकरमुक्त करणारच, असं एक माझं स्वतःचं धोरण आहे.
प्रतिनिधी Navnath Borkar, N T V news, Pune.